मेष राशी, तुमच्या कामाच्या पद्धतीत काही बदल करू शकता. मार्केटमध्ये दीर्घकाळासाठी गुंतवणूक फायद्याची ठरेल. तुमच्या जोडीदाराशी तुमचे नाते खूप गोड होईल. तुम्ही शुभ कार्यक्रमांमध्ये सहभागी होऊ शकता. समाजात तुमची प्रतिष्ठा व मान वाढेल. वृषभ राशी, नोकरी करणाऱ्यांसाठी दिवस खूप चांगला आहे. तुम्हाला प्रलंबित पैसे परत मिळू शकतात. आज कोणावरही जास्त विश्वास ठेवू नका. तुम्हाला वडीलधाऱ्यांचे प्रेम व आशीर्वाद मिळतील. ठरवलेली कामे वेळेवर पूर्ण होतील. मिथुन राशी, नोकरी करणाऱ्यांचा कामाचा ताण कमी होईल. व्यवसायानिमित्त प्रवास होण्याची शक्यता आहे. तुमच्या आवडीनुसार काम करणे फायदेशीर ठरेल. इलेक्ट्रॉनिक उपकरणे खराब होऊ शकतात. आज कोणाबद्दलही जास्त विचार करू नका. कर्क राशी, तुमचा दृष्टिकोन नेहमी सकारात्मक ठेवा. तुम्हाला आरोग्याच्या समस्या असू शकतात. कामाच्या ठिकाणी प्रतिष्ठा कमी होण्याची शक्यता आहे. व्यवसायात काही आवश्यक बदल करावे लागू शकतात. तुम्ही मालमत्तेचे वाद टाळावेत. सिंह राशी, तुमच्या कुटुंबाच्या जबाबदाऱ्या सांभाळा. लोक तुमच्यावर जास्त विश्वास ठेवतील. कामाच्या ठिकाणी सर्व कामे सहज पूर्ण होतील. एखाद्या महत्त्वाच्या प्रकल्पावर पैसे खर्च होतील. मार्केटमध्ये सावधगिरीने गुंतवणूक करा. कन्या राशी, तुमचा दैनंदिन दिनक्रम खूप शिस्तबद्ध राहणार आहे. जोडीदाराकडून पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक बाबींशी संबंधित कामांमध्ये यश मिळेल. राजकारणाशी संबंधित लोकांना उच्च पद मिळू शकते. तुम्ही कुटुंबासह खरेदीला जाऊ शकता. तूळ राशी, वैवाहिक जीवनात काही तणाव असू शकतो. तुम्ही सामाजिक कार्यात बराच वेळ घालवाल. मुलांच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष करू नका. लोक तुमच्या सल्ल्याला खूप महत्त्व देतील. मार्केटमध्ये फायदा मिळण्याची शक्यता आहे. वृश्चिक राशी, कामाच्या ठिकाणी तुम्ही नवीन प्रयोग करू शकता. व्यावसायिक भागीदार जोडण्याची शक्यता आहे. घरात मतभेदाचे वातावरण असू शकते. मार्केटमध्ये उत्पन्नात घट होण्याची शक्यता आहे. घरातील कोणतीही वस्तू खराब होऊ शकते. धनुराशी, प्रभावशाली लोकांमध्ये तुमची प्रतिष्ठा वाढेल. नोकरी करणारे लोक त्यांचे टार्गेट पूर्ण करतील. वैवाहिक संबंधात गोडवा येईल. स्पर्धात्मक परीक्षांमध्ये तुम्हाला यश मिळू शकेल. तुम्ही नवीन मालमत्ता खरेदी करू शकता.
मकर राशी. कुटुंबात एकता आणि परस्पर विश्वास कमी होईल. कामाच्या ठिकाणी तुम्ही टीमवर्कने काम पूर्ण कराल. तुम्ही समाजासमोर तुमची प्रतिभा सिद्ध कराल. वेळेचे व्यवस्थापन न झाल्यामुळे काम रखडू शकते. आज वाहन जरा सावकाश चालवा. कुंभ राशी. तुम्ही वाचवलेले पैसे व्यवसायात वापरू शकता. मुलाखतीमध्ये यश मिळण्याची शक्यता जास्त आहे. आध्यात्मिक प्रगतीसाठी हा चांगला काळ आहे. तुम्हाला एखाद्या सहकाऱ्याचा पाठिंबा मिळू शकेल. आजारी लोकांचे आरोग्य सुधारेल. मीन राशी. हवामानातील बदलामुळे शरीर थकू शकते. रिअल इस्टेटबाबत थोडी चिंता असेल. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा. प्रेमसंबंधाबद्दल अविश्वास निर्माण होऊ शकतो. आज मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा.